sunil kedar Congress चे आमदार होते. sunil kedar यांची आमदारकी आता रद्द करण्यात आलेली आहे. नागपूर जिल्हा बँक घोटाळा प्रकरणामध्ये त्यांना शिक्षा सुनावण्यात आलेली आहे 5 दिवसांची आणि त्यानंतर सध्या त्यांच्यावरती रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. आणि हे सगळं प्रकरण पोलिसांनी विधानमंडळाकडे पाठवलेलं होतं आणि त्यानंतर आता ही कारवाई करण्यात आलेली आहे. sunil kedar यांची आमदारकी रद्द करण्यात आलेली आहे. आपले प्रतिनिधी राहुल कुलकर्णी या संदर्भातले अपडेट देतील. राहुल,
आपल्याकडे पीपल रिप्रेझेंटेशन ऍक्ट 90 आहे, त्याच्यामध्ये वेळोवेळी अमेंडमेंट झालेली आहे. अमेंडमेंट प्रमाणे 3 वर्षापेक्षा अधिकचा सश्रम कारावास जर एखाद्या लोकप्रतिनिधीला झाला असेल तर त्याचं त्या त्या सभागृहातलं सदस्यत्व रद्द होतं. जसं मधल्या काळामध्ये गुजरातमधल्या उच्च न्यायालयानं आणि जिल्हा न्यायालयानं सुद्धा श्री राहुल गांधी यांना अवमान याचिकेप्रमाणे दोषी धरल्यानंतर त्यांची खासदारकी रद्द झाली होती आणि त्याच्यावरती देशभरात वाव उमटली होती. आत्ताही sunil kedar यांना होम ट्रेड शेअर्स घोटाळा प्रकरणी शिक्षा झालेली आहे. त्यांचा शिक्षेचा कालावधी 5 वर्षापेक्षा अधिकचा कालावधी आहे आणि हाच संदर्भ घेऊन महाराष्ट्र राज्य विधिमंडळानं sunil kedar यांची सावनेर या मतदारसंघाचं ते प्रतिनिधित्व करतात, तर त्यांची आमदारकी रद्द केलेली आहे. या आमदारकीच्या शिक्षेच्या संदर्भात जर ते वरिष्ठ न्यायालयामध्ये गेले आणि तिथे जर त्यांच्या शिक्षेला स्थगिती मिळाली तर मग मात्र ती बहाल केली जाते, असं पूर्वी घडलेलं आहे. त्यामुळे हे बघावं लागेल की sunil kedar हे उच्च न्यायालयामध्ये अपील करतात का, तुर्तास ते रुग्णालयामध्ये त्यांच्यावरती उपचार सुरू आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की sunil kedar यांच्या संदर्भात विविध न्यायालयामध्ये आणि पोलीस तपासामध्ये आणखी बरेच गुन्हे आहेत. जसं धाराशिव जिल्हा बँक आहे तर त्याचाही सुनावणी मुंबईमध्ये होणं बाकी आहे. एकूणच sunil kedar यांच्यासाठी हा दुहेरी धक्का म्हणावा लागेल.
निश्चितच. राहुल, आपल्या प्रेक्षकांसाठी हे सगळं प्रकरण काय होतं अगदी थोडक्यात सांगा.
2002च्या दरम्यान महाराष्ट्रातल्या विविध सहकारी बँकेतनं जे त्या बँकेच्या ठेवी होत्या त्या नॉर्थ ईस्ट मधल्या म्हणजे मेघालय आणि तत्सम राज्यातल्या रोख्यामध्ये गुंतवले गेले होते. त्या रोख्याच्या गुंतवलेल्या रकमेच्या बदल्यामध्ये श्री sunil kedar आणि धाराशिव जिल्हा बँकेच्या तत्कालीन मंडळींना कमिशन मिळालं आणि प्रत्यक्षामध्ये ते जे रोखे आहेत ते रोखे सुद्धा विश्वासार्ह नव्हते. त्यामुळे ज्यावेळेला हे प्रकरण बाहेर आलं त्यात पहिल्यांदा धाराशिव जिल्हा बँक, मग नागपूर जिल्हा बँक, महाराष्ट्रातल्या 6 सहकारी बँका आणि बघता बघता हा होम ट्रेडचा घोटाळा हा जवळपास 10,000 कोटीच्या पुढे देशभरामध्ये गेलेला होता. त्यातलं हे पहिलंच कन्व्हिक्शन आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा या बँकेचे माजी संचालक दिवंगत पवनराजे निंबाळकर यांच्याही संदर्भात अशा स्वरूपाचे आरोप झालेले होते. बऱ्याच जणांच्या राजकीय कारकिर्दीला सुद्धा या होम ट्रेड घोटाळ्यामुळे मोठं ग्रहण लागलं आणि दुर्दैवानं 22 वर्षानंतर हा निवाडा आलेला आहे, ज्यातली सर्वात मोठी शिक्षा माजी मंत्री विद्यमान आमदार sunil kedar यांना झाली.
बरोबर.
राहुल, धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल आणि या अपडेटबद्दल. तुषार कोहळे आपले प्रतिनिधी या संदर्भातले आणखी काही अपडेट देत आहेत. तुषार.
निश्चितच सुनील केदार यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे, कारण की नागपूर जिल्हाच नाही तर विदर्भामध्ये एक मोठं राजकीय वलय सुनील केदार यांचा आहे. आणि ज्या प्रकारे शुक्रवारला न्यायालयाने त्यांना शिक्षा सुनावली त्यानंतर असा एक अंदाज वर्तवला जात होता की त्यांची आमदारकी रद्द होऊ शकते आणि नागपूर पोलिसांनी तशा प्रकारचा अहवाल, त्यांना जी शिक्षा मिळाली तो अहवाल विधानसभा अध्यक्षांकडे पाठवला होता आणि मग नंतर अध्यक्ष यावर विचार करून निर्णय घेईल असं बोललं जात होतं. मात्र आपण बघितलं की तात्काळ लगेचच त्या संदर्भात निर्णय घेतला गेला आणि सुनील केदार यांची आमदारकी रद्द झाली. सध्या जर का आपण सुनील केदार यांच्या प्रकृतीचा विचार करायचा झाला तर मागच्या 48 तासापासून ते नागपूरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयामध्ये उपचार घेत आहे. विशेष करून त्यांना तीव्र मायग्रेनचा त्रास आहे, सोबतच त्यांचा जो ECG आहे ECG मध्ये देखील फरक आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे डॉक्टरांनी त्यांना एन्जिओग्राफी करण्याचा देखील एक सल्ला दिला होता. सध्या 3 डॉक्टरांचं पथक त्यांच्या प्रकृतीवर लक्ष ठेवून आहे. दर 2 तासांनी त्यांची प्रकृती तपासली जात आहे. जर का आपण बघितलं तर 28 तारखेला नागपूरमध्ये Congress ची मोठी सभा होत आहे. सोनिया गांधी असेल, राहुल गांधी असेल, मल्लिकार्जुन खरगे असेल, हे देखील त्या सभेसाठी येत आहे आणि संपूर्ण देशातली राष्ट्रीय पातळीवरती ही सभा होत आहे. त्याचं नेतृत्वच सुनील केदार यांच्या खांद्यावर होतं. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले जरी असले तरीही विदर्भातनं लोकांना आणणं, सभेचं नियोजन करणं इतकंच नाही तर जे मैदान सुचवलं ते देखील सुनील केदार यांनी सुचवलेलं होतं. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये सुनील केदारांवर ज्या प्रकारे आता त्यांना शिक्षा झाली, आमदारकी रद्द झाली, त्यामुळे एक मोठा राजकीय धक्का मानला जात आहे आणि आता ते प्रयत्न तर करणार आहे, कारण की त्यांच्या गोटातनं सांगितलं जात आहे की बेलसाठी ते अर्ज करणार आहे. कदाचित मंगळवारला नागपूरच्या जिल्हा सत्र न्यायालयामध्ये त्यावर सुनावणी देखील होईल. कदाचित तिथे दिलासा मिळाला नाही तर ते परत वरच्या न्यायालयामध्ये अपील करेल. मात्र सध्या तरी सुनील केदारसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे.
तुषार, धन्यवाद या माहितीबद्दल. हे प्रकरण सगळं नेमकं काय आहे ते आपण एकदा पाहूया. 2001-2002 मध्ये नागपूर जिल्हा बँकेकडून खासगी कंपन्यांच्या मदतीनं सरकारी रोखे खरेदी करण्यात आले. मात्र या कंपन्यांकडून बँकेला खरेदी केलेले रोखे मिळाले नाहीत, ते बँकेच्या नावानं झाले नव्हते. रोखे खरेदी करणाऱ्या या खासगी कंपन्या दिवाळखोरीमध्ये निघाल्या. या कंपन्यांनी बँकेला कधीच सरकारी रोखेही दिले नाहीत आणि रक्कमही परत केली नाही. फौजदारी गुन्ह्याची नोंद होऊन या प्रकरणाचा तपास CID कडे देण्यात आला. तपास पूर्ण झाल्यावरती 22 नोव्हेंबर 2002 रोजी CIDनं कोर्टामध्ये आरोपपत्र दाखल केलं.
तेव्हापासून हा खटला विविध कारणांनी प्रलंबित होता. खटल्यामध्ये एकूण 11 पैकी 9 आरोपींवरती विविध कलमांच्या खाली गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. आरोपींमध्ये बँकेचे तत्कालीन अध्यक्ष sunil kedar यांच्यासह 9 जणांचाही समावेश आहे. 22 डिसेंबर 2023 रोजी sunil kedar यांच्यासह 6 जण दोषी त्यांना ठरवण्यात आलं आणि तिघे निर्दोष ठरवण्यात आले.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.